ओम शांती. तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचे नाव आहे विश्व परिवर्तनमध्ये तीव्रता आणण्याचे साधन एकाग्रताची शक्ती आणि एकरस स्थिती. आज दूरदेशी बाप आपल्या दूरदेशी आणि देशी मुलांना भेटायला आले आहेत. जगामध्ये शिवजयंती साजरी करतात, पण बाप मुलांना बनवतात. जगातील सर्व मुलं बापाची हिरेतुल्य जयंती साजरी करत आहेत. जयंती साजरी करता करता नेहमीसाठी मुलं भाग्यवान बनून गेले. अशी अलौकिक जयंती पूर्ण कल्पातही कुणी साजरी करत नाही. या संगममध्येच तुम्ही महान आत्मा बनतात, श्रेष्ठ ते श्रेष्ठ आत्मा बनतात. असे हिरेतुल्य जीवन बनवता की जे जन्मजन्मांतर हिरे आणि रत्नांनी खेळत राहतात. आजचा दिवस बापासोबत मुलांचाही बर्थडे आहे, कारण बाप अवतरित होतात तेव्हा ब्रह्मासोबतच मुलंही अवतरित होतात. बाप आणि दादा दोघांचे सोबतच अवतरण होते. ब्राह्मणांशिवाय बाप दादाही यज्ञ रचू शकत नाही. या अवतरित शिवबाप, ब्रह्मा दादा आणि ब्राह्मणांनी महान संकल्पाचे व्रत घेतले की विश्वाला पवित्रतेच्या व्रताने महान श्रेष्ठ बनवू. विशेष आदिदेव ब्रह्मा आपल्या निमित्त ब्राह्मण आणि मुलांच्या सोबत हे महान व्रत घेण्याचे निमित्त बनले. महान बनवण्याचे व्रत घेण्याचा हा दिव्य दिवस आहे, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री म्हणतात. याची यादगार भक्त लोक आजच्या दिवशी व्रत ठेवतात. ही महान जयंती प्रतिज्ञा करण्याची जयंती आहे.
ही परमात्म जयंती, ज्याला की शिवरात्री पण म्हणतात. रात्री म्हणजे अंधकार. अशा अंधकारमध्ये तुम्ही जे आहात, जसे आहात, स्वतःलाही पाहू शकत नाही आणि बाप अवतरित झाले तेव्हा बापालाही पाहू शकत नाही. शिवरात्री म्हणजे अंधकार दूर करून प्रकाश होणे. बाप आणि तुमचे बिंदू रूप सालिग्रामची पण पूजा होते. तुम्ही बापाला फक्त बिंदू रूपातच नाही तर सर्व खजान्यांच्या सिंधू रूपातही जाणतात. सिंधू रूपाला जाणून तुम्ही पण मास्टर सिंधू बनून गेले. तपस्या म्हणजे एकाग्रता आणि दृढता. आपल्या स्वभाव संस्कारांना संकल्प आणि कर्ममध्ये आणू नका आणि दुसऱ्यांच्या स्वभाव संस्कारांशी टक्कर होऊ देऊ नका. दोन्ही गोष्टींसाठी सहनशक्ती आणि समावण्याच्या शक्तीची आवश्यकता आहे. एकच संकल्प असू द्या, मला पूर्ण पास व्हायचे आहे. योग अग्नी आहे. लगनची अग्नी पण लागलेली आहे. पण नेहमी तेज अग्नी पाहिजे. कोणी तुमची स्थिती हलवण्याचे प्रयत्न करेल तरी अकल्याण करणाऱ्यासाठीही कल्याणची भावना, कल्याणची दृष्टी, कल्याणची वृत्ती, कल्याणमय कृती याला म्हणतात कल्याणकारी आत्मा. शिवचा अर्थ आहे कल्याणकारी. शिवजयंती म्हणजे कल्याणकारी भावना. त्यांचे परिवर्तन करता नाही आले तरी क्षमा करा. मास्टर क्षमाचे सागर आहात ना? आता कोणाला उपदेश नको. स्नेह द्या, सन्मान द्या, क्षमा करा, शुभ भावना ठेवा, शुभ कामना ठेवा. हीच शिक्षा देण्याची विधी आहे. ओम शांती.